गांधीनगर प्रादेशिक नळ पाणी पुरवठा योजनेच्या पाईपलाईनला कणेरीवाडी जवळील हॉटेल महाराजासमोर मोठी गळती लागली आहे. यापूर्वी मे महिन्यात अशीच गळती लागली होती. एकीकडं पाण्यासाठी अनेक ठिकाणी नागरिकांची धावाधाव सुरू आहे, तर दुसरीकडं गळतीमुळं लाखो लिटर पाणी वाया जात आहे.
गांधीनगर वळिवडेसह तेरा गावांना कागलच्या दूधगंगा नदीपात्रातून पाणी पुरवलं जातं. त्यासाठी दूधगंगा नदीपात्रातून कणेरी इथल्या जलशुद्धीकरण केंद्रापर्यंत पाईपलाईन टाकण्यात आली आहे. महाराष्ट्र जीवन प्राधिकरण विभाग या योजनेची देखभाल आणि दुरुस्तीचं काम करत आहे. मागील महिन्यात या योजनेच्या पाईपलाईनला कागल आणि कणेरीवाडी इथं गळती लागली होती. त्यानंतर गळती काढल्यानंतर पुन्हा आता हॉटेल महाराजा इथं गळती सुरू आहे. त्यातून अक्षरशः धबधब्याप्रमाणे पाणी वाहून जात आहे. याबाबत महाराष्ट्र जीवन प्राधिकरण कार्यालयाशी संपर्क साधला असता गळती काढण्यासाठी दोन दिवस पाणीपुरवठा बंद करणं आवश्यक आहे. त्यासाठी संबंधित गावांना सूचना देऊन गळती काढण्याचं काम केलं जाईल असं सांगण्यात आलंय.